जय जय रामकृष्ण हरी. जोगवा मागतो मी देवा, तुझ्या दारी आलो. विठ्ठला माऊली तुझ्या नावाची माया, मन माझं तुझ्या संगे बांधून ठेव. सद्गृहस्थाहो, सत्यजनांनो, माऊलींच्या चरणाशी जोडलेल्या भाविकांनो, आज एक प्रश्न अनेक भक्त विचारतात. हरिपाठ वाचायला बसतो तेव्हा मन इकडे तिकडे पलतं, काय करावं? एकाग्रता कशी वाढवावी? हरिपाठ वाचायला बसतो पण मन शांत राहत नाही. कधी भूतकाळाचे विचार, कधी घरातील चिंता, तर कधी मनच मोडून काढतं. अशी अवस्था अनेक भक्तांची असते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, हरिपाठ वाचताना मन एकाग्र कसं ठेवावं. त्यासाठी संतांनी सांगितलेली सोपी पण अत्यंत प्रभावी तत्व कोणती आणि vitthal naam कशाला शांत करतं, या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकाल. मन भटकण्यामागील खरा आध्यात्मिक अर्थ, हरिपाठ वाचनापूर्वी करावयाच्या 3 महत्त्वाच्या तयारी, मन भटकलं तर परत आणण्यासाठी 5 प्रभावी उपाय, विठ्ठलाशी संवाद कसा साधायचा, संतांच्या शिकवणीत लपलेल्या एकाग्रतेचे गूढ, हरिपाठ वाचताना मिळणारी दिव्य शांतता. हे सर्व जाणून घेतल्यानंतर हरिपाठ वाचताना तुमचं मन फक्त शांतच होणार नाही, तर विठ्ठलाच्या नावात विरघळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. कदाचित या व्हिडिओतील एक वाक्यही तुमच्या जीवनात विठ्ठलाची गोड चाहूल बनून येईल. आज आपण या एका प्रश्नातूनच मनाचे गूढ, भक्तीचे रहस्य आणि विठ्ठलाच्या नावाची खरी ताकद जाणून घेणार आहोत. भाग 1. मन चंचल का होतं? मन कधी शांत बसत नाही. चित्त फुलापाखरांसारखं, एका क्षणी एका फुलावर, पुढच्या क्षणी दुसऱ्यावर. घरातील काळजी, आर्थिक विचार, भूतकाळातील दुःख, भविष्याची भीती, शरीराचा थकवा, हे सर्व मनाला भटकवतं. पण याच वेळी हरिपाठ सांगतो, हरी स्मरावे, हरी चिंतावे, हरी मनी ठेवावा. म्हणजे मन भटकलं तरी घाबरू नका, त्याला प्रेमाने परत आणा विठ्ठलाकडे. भाग 2. हरिपाठ वाचनापूर्वी मनाची तयारी अतिशय महत्त्वाचं. पहिलं, 5 मिनिट शांत बसा. श्वास खोल घ्या, 3 सेकंद थांबा, हळूवार सोडा, मनाची धूळ खाली बसते. दुसरं, विठोबाची छोटी प्रतिमा किंवा पायावर लक्ष केंद्रित करा. दृष्टी एका जागी स्थिर राहते, मनही तिथेच जाते. तिसरं, पहिल्या 2 ओळी मंद गोड स्वरात म्हणा. म्हणणं म्हणजे संगीत, वाचणं म्हणजे फक्त शब्द, म्हणणं मनाला बांधून ठेवतं. भाग 3. एकाग्रता वाढवणारी विठ्ठलमय माया.
एक छोटा प्रसंग सांगतो. एक वृद्ध आजीबाई होत्या, वय 75, डोळे कमजोर, मुलं गावाकडे, घरात एकट्याच. पण रोज सकाळी 4:30ला उठून त्या हरिपाठ वाचायला बसत. त्यांची सून विचारायची, आई एवढं मन कसं टिकतं? आजी हसायच्या आणि म्हणायच्या, बाला, मी हरिपाठ वाचत नाही, मी माझ्या विठ्ठलाशी बोलते. जिथे संवाद असतो तिथे एकाग्रता आपोआप येते. विठोबाशी बोलत असल्यासारखं करा. हरिपाठ हा ग्रंथ नाही, तो नावाचा सेतू आहे. भाग 4. मन भटकतंय या 5 उपायांनी लगेच परत येतं. पहिलं, ओळ मोठ्या आवाजात म्हणा. आवाजाचा कंपन मनाला पेरत खेचतो. दुसरं, मन भटकलं तर विठ्ठलाला थोडं थांब रे असं मनोमन बोला. विठ्ठल प्रेमाला हाकेला येतो, मनही त्या हाकेनं जागं होतं. तिसरं, एका ओळीवर 1-2 सेकंद थांबा. थांबणं स्थिरता. चौथं, एकाच वेळेला एकाच जागी हरिपाठ, ठरलेली वेळ, ठरलेली ऊर्जा. पाचवं, प्रत्येक ओळ म्हणताना मनाला विठ्ठल उभा करा. डोळे मिटले की विठोबा दिसतो आणि मनही त्याला धरून बसतं. भाग 5. संतांचा अनुभव. मन एकाग्र कधी होते? sant dnyaneshwar म्हणतात, एकाग्रता मनात नाही, ती प्रेमात असते. जिथे प्रेम असतं तिथे राग नाही, चिंता नाही, विचलन नाही. विठोबावर प्रेम वाढवा, हरिपाठ आपोआप अंतर्मनात उतरेल. भावनिक कथा. मन स्थिर कसं होतं? एका भक्ताने विठ्ठलाला विचारलं, माझं मन शांत होत नाही, काय करू? विठ्ठल म्हणाला, मी नाही म्हणत की मन शांत ठेव, मी म्हणतो मन माझ्याकडे दे. प्रार्थना शांत बसवते, पण हरिपाठ मन विठ्ठलाला सोपवतो. भाग 6. प्रत्यक्ष एकाग्रतेचा 2 मिनिटांचा अनुभव. डोळे बंद करा. जय जय रामकृष्ण हरी ही ओळ 3 वेळा म्हणा. मन कसं शांत होतंय ते जाणवा. हरिपाठ म्हणजे मनाचं औषध. हरिपाठ वाचताना मन एकाग्र ठेवणे म्हणजे जबरदस्ती नाही, ती प्रेमाने, नम्रतेने, विठोबाच्या नावाने घडते. मन पळालं परत आणा, मन थकलं ओळ हळू म्हणा, मन रडलं विठ्ठलाला सांगून टाका. हरिपाठ मनाला बांधत नाही, तो मनाला मोकळं करून विठोबाशी जोडतो. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, चिंता करू नका, vitthal naam जपता जपता मन स्वतः विठ्ठलाचं होतं रे बापा. माऊलीनो, आज इतकंच सांगतो, हरिपाठ म्हणजे फक्त शब्द नाही, तो विठ्ठलाचं जिवंत रूप आहे. एकदा का नाव मनात उतरलं की आयुष्य बदलतं, स्वभाव बदलतो, मन शांत होतो, घरात समाधान येतं आणि विठ्ठलाची कृपा तर ओसांडून वाहते.
जर तुम्हालाही हा व्हिडिओ ऐकताना मनाशी थोडीशी शांतता, थोडंसं समाधान किंवा विठ्ठलाची हलकीशी चाहूल जाणवली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, देवभक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि रोजच्या भक्तिमय ज्ञानासाठी आमच्या सनातन धर्म माहिती या भक्तिवर कुटुंबात सबस्क्राईब करून घंटा नक्की दाबा. कारण इथून पुढे आपण दररोज देवाच्या नावाची गोडी, संतांची शिकवण आणि मन शांत करणाऱ्या अमृतासारख्या कथा एकत्र ऐकणार आहोत. भाविकांनो, तुमचा एक सबस्क्राईब म्हणजे आमच्या हाताला मिळणारी विठोबा आशीर्वादित ऊर्जा. त्या ऊर्जेने आम्ही आणखी मोठ्या भक्तिमय कथा, कीर्तन, शैलीत स्क्रिप्ट आणि विठ्ठल नामाचा प्रसार तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. म्हणून शेवटी हात जोडून विनंती, विठ्ठल भक्तीत एकत्र राहूया, विठ्ठल नामाचा प्रसार करूया आणि भक्तीचा दीप सर्वांच्या घरी नेऊया. जय हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी.